नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, राया सगळ्या गाववाल्यांना म्हणू लागतो, या महागुरुजीने महापाप केले, त्यामुळे या गुरुजीने आपली फसवणूक तर केलीच, पण आपल्या विठुरायाच्या मंदिरात चोरी केली, डल्ला मारलाय, त्यामुळे या गुरुजीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा सगळे गाववाले म्हणू लागतात, हो महागुरुजीने आपल्याला फसवलंय, विठुरायाच्या मंदिरात चोरी केली आणि गावातली पोराबाळांवरती याच्यामुळे संकट आलंय, गावातली पोरबाळं मेलीत, त्यामुळे या महागुरुजीला सुटका नाही, शिक्षा व्हायलाच पाहिजे असे म्हणून सगळे गाववाले आता लगेच काठ्या वगैरे घेऊन महागुरुजींना मारायला येणार. तेच लगेच जय पटकन पळत महागुरुजींच्या समोर येऊन उभी राहतो आणि गाववाल्यांना थांबवतच ओरडतच म्हणू लागतो, थांबा, असं काही करू नका, हे बघा कायदा हातात घ्यायचा नाही हा, महागुरुजींनी चूक केली ना मग त्यांना प्रशासन शिक्षा करेल, त्यामुळे तुम्ही कायदा हातात घ्यायची काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता महागुरुजी जयला म्हणू लागतं, जय तू काय करतोय, तू मला अडकवतो या सगळ्यात, लक्षात ठेव. आता महागुरुजींच्या अगदी जवळ जाऊन हळूच जय म्हणू लागतो, हे बघा गुरुजी, सध्या मी तुमच्यावरती फक्त चोरीचा आळ लावतोय, चोरीची केस टाकली जाती, फक्त लक्षात येतंय का? तेव्हा महागुरुजी म्हणू लागतात, जय मला जर या सगळ्यात अडकवत असेल ना तू, तर तूही या सगळ्यात अडकवशील, लक्षात ठेव, तू पण या सगळ्यात सामील आहे, तुला मी कधी अडकवेल तुलाही कळणार नाही. तेव्हा जय म्हणू लागते, महागुरुजी डोक्यावर पडलाय का, तू असं काहीही करणार नाही, जर तू मला या सगळ्यात अडकवलं ना तर तू कायमचा जेलमध्ये सडशील, लक्षात ठेव. आता फक्त मी तुझ्यावरती चोरीची केस लावतोय, जर तू मला या सगळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला ना तर चोरीची केस, त्यानंतर एका मुलीला किडनॅप करण्याची केस आणि गावातल्या पोराबाळांचा जीव घेतल्याची केस, अशा कितीतरी केसे बाहेर काढेल आणि तुला या सगळ्यात अडकवील. त्यामुळे लक्षात ठेव, तुला लवकरात लवकर या आरोपातनं सुटून बाहेर निघायचं आहे की आयुष्यभर जेलमध्ये सडत शेवटचा श्वास जेलमध्येच घ्यायचा आहे, काय करायचं आहे ते लवकर ठरव. आणि जर तुला माझं म्हणणं पटत असेल तर माझ्याबरोबर गुमान पोलीस स्टेशनला चल, मी तुला बरोबर सोडेन या सगळ्यातनं. आता मात्र लगेच महागुरुजी लगेच जयसमोर हात करतात. आता जय लगेच महागुरुजींना हातकडी घालतो. राया आणि मंजिरीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच जय गावाल्यांना म्हणू लागतो, आता महागुरुजींना प्रशासन शिक्षा करणार म्हणजे करणार. तेवढ्यात नाना जीजी आता सुटून घरी आलेले असतात. आता मात्र नाना जीजी धावतच मंजिरी आणि रायाजवळ येतात आणि पटकन त्या दोघांना मिठी मारतात. मंजिरी आणि राया खूपच खुश झालेले असतात. शशिकलाला मात्र खूप राग येतो, पण जाऊ दे, या सगळ्यातनं मी तरी सुटले ह्याचं थोडं तरी तिला कौतुक वाटत असतं. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, चला आता सगळं काही सॉल्व्ह झालेलं आहे, आता मी महागुरुजींना घेऊन जातो असे म्हणून जय आता महागुरुजींना तिकडनं घेऊन जातो. त्याच वेळेस आता राया त्याला थांबवतच म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे थांब, मी तुला म्हटलं होतं ना.
लक्षात आहे ना घोरपड्या, मी जे म्हटलं ना ते या पठ्ठ्याने करून दाखवलं. मी विठुरायासमोर सांगितलं होतं येत्या चार दिवसात ज्याने कोणी हे महापाप केलंय त्याला मी सगळ्यांसमोर आणेन. आणि राया एकदा बोलला ना की बोलला, जिथे राया तिथे नो दया मया. त्यामुळे घोरपड्या इथून पुढे माझ्या घराकडे नजर वर करूनही बघायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव घोरपड्या, मी कुठे बी असू दे पण या रायाचं आपल्या घरावरती लक्ष असणार, आपल्या माणसांवरती लक्ष असणार. त्यामुळे इथून पुढे आपल्या माणसांच्या नादाला लागायचं नाही. तू मिसफायरला या सगळ्यात फसवण्याचा प्रयत्न केला ना घोरपड्या, पण लक्षात ठेव हा राया मिसफायर आणि तिच्या नाना जीजीला कधी बी काय बी होऊ देणार नाही. त्यामुळे इथून पुढे नीट वागायचं, लक्षात आहे ना घोरपड्या? आता मात्र जय काही न बोलता लगेच महागुरुजींना तिकडनं घेऊन जातो. त्याच वेळेस आता गावातील लोक म्हणू लागतात, बरं झालं राया आणि मंजिरी निर्दोष आहे हे आम्ही आधीपासूनच म्हणत होतो, पण आमचं कोणी ऐकतच नव्हतं. शेवटी पण न्याय झाला, राया आणि मंजिरीमुळे आपल्याला खरा चोर सापडला. तर तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो ना, मग चला हे सगळं झालंय विठुरायामुळे, मग आता विठुरायाचा जयघोष व्हायलाच पाहिजे. मग आता सगळेजण विठुरायाचा जयघोष करतात. त्याच वेळेस आता नाना जीजी मंजिरी सगळेजण खूपच खुश असतात. सर्वजण आता इकडे आतमध्ये येतात. आतमध्ये येताच लगेच नाना जीजी म्हणू लागतात, बरं झालं आज सगळं काही ठीक झालंय, आता कसं एकदम असं टेन्शन गेल्यासारखं वाटतंय, बरं झालं तुम्ही दोघे निर्दोष सुटलात. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी हे तर होणारच होतं, कारण आपण काय बी केलेलं नाही हे आपल्याला ठाऊक होतं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण नाना जीजी या सगळ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, बरं झालं आता तुम्ही सुखरूप घरी आलात आणि हे सगळं रायामुळे झालंय बरं का. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया, फक्त हे सगळं तुझ्यामुळे झालंय आणि हा आज आनंदाचा दिवसही तुझ्यामुळे बघायला मिळतोय बरं का. तेवढ्यात आता शशिकला तिथेच असते. शशिकला मात्र भामट्यावानी बघत असते. त्यामुळे आता काहीतरी आपणही गोडधोड बोलावं म्हणून शशिकला म्हणते, अगं मंजिरी आज एवढं सगळं आनंदाचं घडून गेले ना, सगळं काही चांगलं झालंय ना, मग एक काम कर, आज ना मस्त काहीतरी गोडाचं बनव, म्हणजे कसं आज सणासुदीचा दिवस असल्यासारखंच वाटतंय ना, सगळं काही छान ठीक झालंय ना, म्हणून असं वाटतंय मला. तेव्हा लगेच राया लागते, ए काकू अगं अजून किती खोटं बोलशील, अगं मनात जे आहे ना तेच बोलत जावं माणसानी. तेव्हा शशिकला लागते, राया अरे आता मी काय चुकीचं बोलते, मी गोड गोड तर बोलते ना, आज आनंदाचा दिवस आहे ना म्हणून म्हटलं गोडाधोडाचं बनवावं. तेव्हा लगेच आता राया लागते, शशिकला काकू तू आज या सगळ्यातनं सुटली, पण तू काय केलं कसं केलं हे तुलाही माहिती आणि मलाही माहिती. तेव्हा शशिकला लागते, जाऊ बाई अहो बघा ना हा राया कसा बोलतोय माझ्याशी, आता मी काय केलंय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला तो कसा बोलतो यापेक्षा ना तू कशी वागते हे बघ, अगं काय गरज होती हे सगळं करायची. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघा महागुरुजी चोर आहे म्हणून सिद्ध झालंय, त्यांना जे घेऊनही गेलाय, त्यामुळे तुम्ही मला कुठलेही प्रश्न विचारू शकत नाही, मी काही केलेलं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, वाह शशिकला काकू अगं किती खोटारडी बाई आहे तू, अगं मनात एक तोंडावर एक सांगते. अगं तुझ्या मनाला एकदा विचार, तू काय काय केलंय, कसं कसं केलंय आणि ते समजा मला ठाऊक आहे. शशिकला काकू, सांगू का तू काय काय केलंय? थांब मी सांगतोच. आता लगेच पहिल्यापासनं जेव्हा राया पंढरपूर सोडून गेला होता तेव्हा शशिकला आणि जयने मिळून प्लॅन केलेला असतो. शशिकलाने बरोबर जयच्या मदतीने मंदिरात चोरी केलेली असते आणि जयच्या सांगण्यावरनं ते पैसे लपवून ठेवलेले असतात आणि त्यानंतर कसे ते पैसे नानांजवळ त्या माणसाद्वारे पाठवलेले असतात. मिसफायर डिफिकल्ट डंकीला सोडवायला जाताच ते पैसे मिसफायरजवळ सापडल्यामुळे या सगळ्यात मिसफायरला अडकवलेलं असतं. पण मात्र गाववाले मिसफायरला मारायला जाणार त्याच वेळेस मिसफायरने स्वतः कोयता त्यांना दाखवून या सगळ्यातनं ती निसटलेली असते. त्यामुळे या घोरपडे आणि शशिकलाला आणखीन मोठा डाव करावा लागलेला असतो. पार तो डाव इथपर्यंत पोहोचला की मिसफायरच्या कपाटात त्यांनी पैसे लपवले आणि त्यानंतर गावात कोप दाखवायचा म्हणून शशिकला काकू तुम्हीच पाण्यात केमिकल मिसळवलं आणि लहान मुलांना मारलंय शशिकला काकू, त्यामुळे तुझ्या मनाला एकदा विचार तू काय काय केलंय. हे बघ, तुम्ही या सगळ्यात त्या महागुरुजीलाही सामील केलं, पण बिचारा महागुरुजीला तुम्ही या सगळ्यात अडकवलंय. अजूनही वेळ गेलेली नाही आहे शशिकला, तू सुधार. जर तू तसं केलं नाही ना तर केव्हाही मी लोकांना सांगेन, कारण खोटं कधीही लपत नाही. आज जरी तुम्ही खोट्याचा आवाज दाबला असेल ना तरी लोकांपासनं सत्य कधी लपू शकत नाही. खोटं कधी ना कधी समोर येतच शशिकला काकू, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, मला थोडासाही वेळ लागणार नाही हं. तुझं भांडं असं मी फोडलं असतं, पण मी नानाजीजीकडे बघितलं आणि तुझ्या पोरीकडे बघून गप्प बसलो, म्हणून आज मी तुला सोडलंय, नाहीतर मी केव्हाच लोकांसमोर तुझा खरा चेहरा आणला असता. पण आता जाऊ दे, जे झालं ते झालं, आजवर झालं ते सोडून दिलं शशिकला काकू, पण इथून पुढे नाना जीजीकडे माझ्या फॅमिलीकडे डोळेवर करूनही बघायचं नाही हं. त्यांना जर तुझ्यामुळे काही त्रास झाला ना शशिकला काकू तर तुला सोडणार नाही, तुला जन्माची अद्दल घडवेला. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, राया अरे मी खरंच काही नाही केलं रे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, शशिकला आजवर झालं ते बास, आता तुझी नाटकंही आम्हाला दाखवू नको. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हा राया कुठे बी असू दे, माझ्या या फॅमिलीला त्रास द्यायचा नाही. नाना जीजीला आणि मिसफायरला झालेला त्रास हा राया बघू शकत नाही, त्यामुळे इथून पुढे नीट लक्षात ठेवून वागा. आता मात्र शशिकला काही न बोलता आतमध्ये गुपचूप निघून जाते. तर त्यानंतर इकडे आता मंजिरी दुकानात आलेली असते. आता मात्र संध्याकाळी मंजिरी दुकानात काम करत असतानाच राया दुकानात येतो. मंजिरी मात्र खूपच खुश असते. तेव्हा ती रायाला म्हणू लागते, राया बरं झालं तू आला, अरे मला आज असं मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटतं, इतका आनंद झालाय ना, असं टेन्शन फ्री झाले मी. खरंच राया आजचा दिवस ना खरंच खूप भारी, कालपर्यंत किती टेन्शन होतं, पण राया फक्त आज तुझ्यामुळे नानाजीजी सुखरूप घरी आले, तुझ्यामुळे आज माझी इज्जत वाचली, माझी नाचक्की होण्यापासनं थांबली गावापासनं, त्यामुळे राया तुझे कसे आभार मानावे ना तेच कळत नाही, खरंच खूप खूप thank you असे म्हणत आता मंजिरी रायाचे हात पकडते आणि त्याला thank you म्हणू लागते. तेव्हा राया मिसफायरच्या डोळ्यात डोळे घालून मनाशीच म्हणू लागतो, मिसफायर अगं तुझ्या डोळ्यात किती आनंद दिसतोय, तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद किती काळ टिकेल हे मला सांगता येणार नाही मिसफायर.
तेव्हा मंजिरी लागते, राया अरे कुठे विचारात गोंधळलाय तू? अरे माझ्याशी बोलत असताना असा का विचारात गोंधळून जातोय तू? अरे मी केव्हाची एकटीच बडबड करते, तू काहीच उत्तर देत नाही, तुला आनंद नाही झालाय का? आणि आता काय टेन्शन एवढा विचार करतोय? तेव्हा लगेच हसतच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आता कसलं टेन्शन मला असणार आहे, आता काही टेन्शन नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, मग आता सगळं काही चांगलंच होणार आहे इथून पुढे, आपल्या आयुष्यात ना असाच आनंद असणार आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मला आता निघावं लागणार आहे. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू, कुठे निघावं लागणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला हे पंढरपूर सोडून जावं लागणार आहे, माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि कदाचित मी कायमचा तिकडेच असणार, या पंढरपुरात मी कधी येणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू? अरे हे पंढरपूर तुझं गाव आहे, इथली माणसं तुझी आणि तू या माणसांना सोडून जायच्या गप्पा करतोय. हे बघ राया, तू असं नाही करू शकत. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर प्लीज मला अडवू नको, मला जायचंय, मला जाऊ दे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे कोणी अधिकार दिला तुला इथल्या लोकांच्या मनाशी खेळण्याचा? अरे इथल्या लोकांना तुझी गरज आहे, तुला नसेल त्यांची गरज, पण त्यांना आहे तुझी गरज. आणि तू असं तुझं घर तुझं गाव सोडून कसं जाऊ शकतो? तुझ्या माणसांची मनं तू तोडू शकत नाहीये राया. हे बघ, हे तू सगळं चुकीचं वागतोय. तेव्हा रायाच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं, मंजिरी रडत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं आपल्या आयुष्यात तर असंच घडत असतं, लहानपणापासनं माझ्या आयुष्यात हेच घडत आलंय. जी माणसं माझ्यावरती प्रेम करतात ना तीच माणसं या रायापासनं नेहमी तोडली गेली आणि ती नेहमी तुटतच जातात. त्यामुळे मिस फायर आपल्या आयुष्यात कधीही प्रेम नाही आहे, त्यामुळे मला जावंच लागणार आहे मिस फायर. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, राया काय बोलतोय, त्याच्या आयुष्यात प्रेम नाही आहे म्हणजे याला काय म्हणायचं आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर प्लीज तुला माझी शपथ आहे, मला अडवू नको, मला जाऊ दे. असे म्हणून आता लगेच राया मात्र मंजिरीच्या दुकानातनं निघालेला असतो. मंजिरीला मात्र काय करावं काही सुचत नसतं, रायाने तर तिला शपथ घातलेली असते ना. तर इकडे घरी आता शशिकलाला मात्र खूपच डोक्याला त्रास होत असतो, कारण आज जे झालं ते सगळं या रुजिदामुळे झालं, नाहीतर बरोबर मंजिरी आणि राया सगळ्यात अडकत होते, पण नाही, याचा मात्र ती विचार करत असतानाच रुजिदा आता पाळण्यात तिचं छोटंसं बाळ असतं ना त्याला झोका देत असते. तेवढ्यात आता शशिकला तिच्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता रुजिदा आपल्या बाळाशी बोलत असते आणि शशिकलाला टोमणे मारत असते. बाळाला म्हणत असते, अरे बाळा आज ना आपल्यावरती आजी रागवली, आपल्याशी बोलत नाहीये, तिला ना जरा आपला राग आलाय, पण काय करणार, खरंच आज ना जे काय आपण वागलो ते अगदी बरोबर आहे का नाही? त्यामुळे बाळा मम्मीशी बोलत नाहीये आजी आपली, हा, त्यामुळे तुला तिला समजून सांगायचं आहे, इथून पुढे चुकीच्या माणसांची साथ द्यायची नाही, योग्य माणसांची साथ द्यायची असते. तेव्हा लगेच शशिकला भडकते आणि मला लागते, ए रुजिदा मला नको उपदेशाचे धडे शिकवा, सांगून ठेवते, मला असे टोमणे मारायची गरज नाही आहे. आणि हे बघ तू आज जे काही वागली ना ते अगदी चुकीचं वागली, हे बघ तू तुझ्या आईला फसवलंय, आज आईला धोका दिलाय तू. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मी अगं काय बोलतेस तू, मी सत्याची साथ दिली, हे बघ मी जे काही वागले ते अगदी बरोबर आहे.
तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो स्वतःच्या आईला फसवते आणि वर तोंड करून बोलते, तुला लाज नाही वाटत? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ मम्मी, कुठलाही माणूस वाईट नसतो, पण आपण जी कामं करतो ना ती वाईट किंवा चांगली असतात, त्यामुळे माणसाने नेहमी चांगली कामं करायची. आणि मम्मी अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तू स्वतःला बदलव आणि इथून पुढे चांगली कामं कर, वाईट लोकांची साथ देणं बंद कर. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए माझ्याच घरात राहून तू मलाच उपदेशाचे धडे शिकवते, जमायचं नाही हा, अजिबात जमायचं नाही. हे बघ तू आज मला फसवलंय ना, आज मला धोका दिलाय, त्यामुळे लगेच निघायचं, माझ्या घरात तुला जागा नाही हा, लगेच माझ्या घरातनं निघायचं. तेवढ्या जीजी येते. आता मात्र जीजीला धक्काच बसतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं शशिकला काय बोलतेस तू, अगं स्वतःच्या मुलीला घरातनं काढून देताना तुला काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आल्यात जावई तुम्ही आल्यात, मला वाटलंच होतं, अजून कशा आल्या नाही आमच्या मध्ये मध्ये करायला. अहो हे सगळं जे झालंय ना आज ते तुमच्यामुळे झालंय, कारण जेव्हापासनं मी हिला जन्म दिला ना तेव्हाच तुम्ही हिला तुमच्याकडे घेतलं आणि अगदी तुमच्यासारखंच बनवलं, वाढवलं, मोठं केलं. आणि बघा आज तुमचं तोंडाचं बोलते ही, तुमच्या तोंडाचं मला उपदेशाचे धडे शिकवते, स्वतःच्या आईला हिला काहीच वाटत नाही. त्यामुळे आता बास, आता मला हिला माझ्या घरात राहूच द्यायचं नाही, त्यामुळे लगेच निघायचं. हिला माझी काही गरज नाही आहे ना, मग मलाही हिची काही गरज नाही, त्यामुळे लगेच निघायचा. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, मम्मी काय बोलतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नाही, आजपर्यंत मी गप्प होते, पण आज मी गप्प बसणार नाही, आज हिला मी माझ्या घरात ठेवणारच नाही, लगेच निघायचं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला अगं तू वेडी झालीस का? अगं स्वतःच्या मुलीला असं कोणी घरातनं बाहेर काढतं का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो काढणार, कारण हिने आज मला फसवलं, स्वतःच्या आईला फसवलं, हिला आज काहीच वाटत नाही ना, त्यामुळे आता बास, आता मी हिला घरात ठेवणार नाही. असे म्हणून शशिकला आता रुजिदाचा हात पकडते आणि तिला घरातनं बाहेर हकलवत असते. तेव्हा जीजी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता मंजिरी घरी येते. मंजिरी मात्र रडतच घरात आलेली असते. त्याच वेळेस जीजी मंजिरीजवळ येते. आता मात्र मंजिरीच्या डोळ्यात आलेलं पाणी बघताच जीजी विचारू लागते, अगं मंजिरी, अगं काय झालंय, तू का रडते? त्याच वेळेस आता शशिकलाचंही लक्ष मंजिरीकडे जातं. आता शशिकलाही लगेच रुजिदाचा मंजिरीकडे बघू लागते. त्याच वेळेस जीजी म्हणत असते, मंजिरी अगं काय झालंय, तू का रडते? तेव्हा मंजिरी लागते, जीजी पुन्हा एकदा राया हे पंढरपूर सोडून चाललाय, कायमचा आपल्याला सोडून चाललाय, असे म्हणत आता मंजिरी रडत असते. जीजीलाही धक्काच बसतो. तर आता मात्र शशिकला खूपच खुश झालेली असते, कारण पुन्हा एकदा आता हा राया हे पंढरपूर सोडून चाललाय म्हटल्यानंतर आता आपल्या हातात खूपच काय काय आहे असे म्हणत आता शशिकला खूप खुश झालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता आपल्या घरी जाऊन बॅग भरत असतो. तेव्हा डिपिकल आणि डंकी त्याला अडवतात आणि म्हणू लागतात, राया भाऊ तुला यावेळेस आम्ही कुठेही जाऊ देणार नाही, तू नाही जाऊ शकत. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही डिपिकल डंकी, मला जावंच लागेल, उद्या मला लगेच सकाळी निघायचं आहे. त्याच वेळेस इकडे आता जीजी रात्रीच विठुरायासमोर येते आणि म्हणू लागते, विठुराया उद्या मलाही एक निर्णय घ्यायचा आहे, त्या सगळ्यात तुला माझी साथ द्यावी लागेल. उद्या मी मला स्वतःला संपवणार आहे. आता मात्र त्या क्षणी मंजिरी झोपलेली असते, तिला जाग येते. आता मात्र लगेच मंजिरी लागते, जीजी जीजी कुठे? मंजिरी धावतच आता इकडे जीजीकडे येते. त्या क्षणी आता राया ज्यावेळेस पहाटे बॅग घेऊन निघालेला असतो तेव्हाच आता जीजी नटून थटून घरातनं बाहेर पडलेली असते. आता मात्र जीजी काय करणार आणि रायाला कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.